नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात मान्सूनसाठी पोषक हवामान असून पुढील दोन दिवसात विदर्भासहित इतर भागात पाऊस हा प्रगती करेल. तसेच राज्यात पुढील पाच दिवस बहुतांश भागात जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तसेच राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा हा रेड अलर्ट आणि काही भागांमध्ये पावसाचा ऑरेंज अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. संपूर्ण आढावा आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, राज्यातील अनेक भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे या जिल्ह्यांना पुढील पाच दिवस बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यात आज आणि उद्या काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातही आज आणि उद्या काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी पुढील पाच दिवस जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये आज अलर्ट देण्यात आलेला आहे. मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये आज आणि उद्या काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये आज आणि उद्या जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच मान्सून पुढील दोन दिवसामध्ये विदर्भातील आणखी काही भागांमध्ये दाखल होईल. तसेच छत्तीसगड, ओडिसाच्या काही भागात मान्सून प्रगती करेल. तर गुजरात, पश्चिम बंगाल, झारखंड आणि बिहारमधील काही भागात मान्सून पुढील तीन दिवसामध्ये दाखल होईल, असाही अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. अशा ताज्या हवामान अपडेटसाठी आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.